एकेकाळी एक वेगवान ससा होता जो नेहमी आपण किती वेगाने धावू शकतो याबद्दल बढाई मारत असे. तो मंद गतीने चालणाऱ्या कासवाची थट्टा करायचा आणि त्याला शर्यतीसाठी आव्हान द्यायचा. कासव संथ असले तरी स्थिर आणि शांत होते. एके दिवशी सशाच्या फुशारकीला कंटाळून कासवाने शर्यतीला होकार दिला. एवढ्या संथ प्राण्यावर धावण्याच्या विचाराने ससा खुश झाला आणि त्याने आत्मविश्वासाने होकार दिला. शर्यत सुरू होताच कासवाला मागे टाकून ससा पटकन पुढे निघून गेला. आपल्या आघाडीवर विश्वास असल्याने सशाने झाडाखाली डुलकी घेण्याचे ठरवले. त्याला वाटले की तो नंतर सहज पकडू शकेल. दरम्यान कासव न थांबता हळूहळू आणि स्थिरपणे पुढे जात राहिले. तो किती मंद आहे याची त्याला पर्वा नव्हती. अंतिम रेषा गाठण्यावर त्याचे लक्ष होते. जेव्हा ससा जागा झाला आणि त्याने पाहिले की कासव अंतिम रेषेच्या जवळ आहे, त्याने शक्य तितक्या वेगाने धाव घेतली. पण खूप उशीर झाला होता. संथ आणि स्थिर कासवाने ससा पकडण्यापूर्वी शेवटची रेषा ओलांडली. कथेचे नैतिक, हळू आणि स्थिर शर्यत जिंकते. ही कथा आपल्याला शिकवते की सातत्य, चिकाटी आणि दृढनिश्चय हे वेग आणि अतिआत्मविश्वासापेक्षा अधिक महत्त्वाचे असतात.